नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SN study Maharashtra या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला प्रश्न होते की सर, जे आता लेखी परीक्षा आहे मुंबईची ते कधी होणार, त्याच्यामध्ये जे आगामी पोलीस भरती आहे तिची ॲड कधी येणार, त्याच्यानंतर ही आचारसंहिता चालू आहे, याच्यामध्ये ॲड येण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी ग्राउंडला जाणं बंद केलेलं आहे, जी लेखी परीक्षेची तयारी करत होते तेही बंद केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की नक्की पोलीस भरती कधी निघेल, त्याच्यानंतर जी मुंबईची लेखी परीक्षा आहे ती कधी होईल, हे सर्व डिटेल्स या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. स्किप न करता संपूर्ण बघा. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण एक विचार केला तर बघा, जर 1 इयरमध्ये 8 ते 10 हजार हे पोलीस रिटायरमेंट होतात, त्याच्यामध्ये बघा 17,000 ही पोलीस भरती आत्ता झालेली आहे. त्याच्या दृष्टिकोनातून 17,000 ही पोलीस भरती काहीच नाही महाराष्ट्रासाठी. तुम्ही आता बघत असाल आचारसंहिता लागलेली आहे. आचारसंहितामध्ये पोलीस हे खूप कमी आहेत. त्याच्यामध्ये बघा MSF, home guard, त्याच्यानंतर ट्रॅफिक पोलीस, म्हणजे बरेच पथके सुटकाने म्हणजे पथकेसुद्धा याच्यामध्ये आहेत की जे आचारसंहितासाठी मदत करत आहेत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एवढं पोलीस बल कमी आहे आणि त्याच्यामध्ये 8 तासाची ड्युटी करणार आहेत. किती? 8 तासाची. अजून शक्य झालेलं नाही, कारण आत्तासुद्धा 12 तासाची ड्युटी आहे. याच्यामध्येच तुम्ही विचार करू शकता की पोलीस बल हे किती कमी आहे आणि 8 ते 10 हजार इयरमध्ये रिटायरमेंट होतात पोलीस. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जी पोलीस भरती आहे 12,000ची ती डिसेंबरमध्ये नक्की येणार, याच्यामध्ये काही डाऊट्स नाही. आणि तुम्ही मनामध्ये विचारही आणू नका, कारण 17,000ची ॲड पडली त्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस करत नव्हता आणि आताही जी 12,000ची पोलीस भरती ॲड येणार आहे ती 100% तुम्ही म्हणत असाल की सरकार बदललं, त्याच्यानंतर मग ते नवीन सरकार जरी बदललं तरी काही नाही, कारण महाराष्ट्राला पोलीस बल हे लागणार आहे. त्याच्यामुळे कोणतंही सरकार येऊ द्या, त्याच्यामध्ये काही डाऊट नाही. डिसेंबरमध्ये हे नक्की 12,000ची पोलीस भरतीची ॲड येणार, गॅरंटी देऊन सांगतो, डिसेंबरमध्ये नक्की ॲड येईल. त्याच्यानंतर बघा, जी आत्ताची जी मुंबईची कंडिशन आहे की मुंबईची लेखी परीक्षा अजून बाकी आहे. बऱ्याच मुंबईची लेखी परीक्षा ही नोव्हेंबरच्या लास्ट वीकमध्ये किंवा डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये होईल. याच्यामध्ये बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत आहे असेल की एवढे लेट का, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आचारसंहिता लागलेली आहे, त्याच्यामुळे बरेच इश्यूज असतील त्यांचे. त्याच्यामध्ये बघा विद्यार्थ्यांची संख्या ही खूप आहे मुंबईची, त्याच्यामुळे ज्या त्या वर्षी मुंबईची ही सर्वात लास्टनाच एक्झाम होते. त्याच्यामुळे बघा विद्यार्थी मित्रांनो, लेटने एक्झाम होण्याची तुम्हाला खूप मोठी संधी भेटलेली आहे की तुम्हाला स्टडी करायला वेळ भेटलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबईचं मेरिट हे खूप हाय जाणार आहे. त्याच्यामुळे बघा विद्यार्थी मित्रांनो, 90+ तुम्हाला लेखीला मार्क पाहिजेत तरच तुम्ही सिलेक्शन होऊ शकतं तुमचं याच्यामध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जास्त व्हिडिओ वगैरे न बघता तुम्ही अजून स्टडीला टाईम द्या, कारण कधी तुम्हाला हॉल तिकीट येईल लेखी परीक्षेचं सांगता येणार नाही. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, स्टडी कंटिन्यू चालू ठेवा. आणि जे विद्यार्थी येणाऱ्या 12,000ची तयारी करायची बंद केलेली आहे, म्हणजे ग्राउंडला जाणं बंद केलेलं आहे, लेखी परीक्षेची तयारी करत नाहीत, त्या विद्यार्थ्यांसाठी एकच सांगतो की तुम्ही अजून प्रॅक्टिस चालू ठेवा, कारण ज्यावेळेस ॲड येईल त्यावेळेस तुम्हाला समजेल की खरंच ॲड आज आली. कारण ज्यावेळेस 17,000ची पोलीस भरतीची ॲड आली त्यावेळेस विद्यार्थ्यांना समजलं पण नाही की ॲड कधी आली आणि त्याची ग्राउंड लेखीही झाली. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचं असंच असतं, कारण पोलीस भरतीची ॲड कधी येईल काही सांगता येत नाही. तर बघा, 100% सांगतो, डिसेंबरमध्ये नक्की ॲड येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचे काही डाऊट्स असतील ते मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी त्याच्यावरही रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.